अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळी, जसं सांगायची तर तुम्हाला गरज नाही आहे, पण परत एकदा सांगते ह्याच्या व्हिडिओमध्ये की लवकरच आपल्या अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंत अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळात सुरुवात होणार आहे. जेमतेम आता थोडेच दिवस बाकी आहेत. तर आता भरपूर जणांचे कमेंट्स येत आहेत की ताई मी पण पारायण करणार आहे, मी पण सप्ताहामध्ये सहभाग घेणार आहे, कोणी स्वगृही करणार आहे, कोणी स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये बसून करणार आहे, कोणी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये पारायण करणार आहे. तर खरंच सगळ्यांची इच्छा तीव्रच आहे. खरं सांगते, सगळ्यांना काही ना काही सेवा नक्कीच करायची आहेत. आणि मी खरंच सांगते, कमेंट बॉक्समध्ये प्रत्येक कमेंट मी वाचत असते, प्रत्येकाची तळमळ दिसून येते की ताई मला असं आहे, मी कसं करू, हे करू, ते करू. प्रत्येक म्हणजे प्रत्येक व्यक्तीची ती तळमळ दिसत आहे की मला काहीतरी सेवा करायची दत्त जयंतीनिमित्त, भले मला ती सात दिवसांची जमू दे, एक दिवसाची जमू दे किंवा सप्ताह काळातला गुरुचरित्र पारायण का असेना. खरंच सांगते, सगळ्यांची तळमळ खूप जास्त आहे, खूप जास्त आहे. मी खरंच सांगते, स्वामींना मी प्रार्थना करेल, दत्त महाराजांना प्रार्थना करेल की ज्यांची कोणाची सगळ्यांची इच्छा आहे या सप्ताह काळाबद्दल मध्ये पारायण करण्याची किंवा दत्त जयंतीनिमित्त स्वामी चरित्र सारामृत असेल, अकरा माळी स्वामी समर्थांचा जप असेल, दत्त महाराजांचे काही मंत्रस्तोत्र असतील किंवा तुम्ही चौदावा अठरावा अध्याय असेल, सोबत इतर काही सेवा असेल किंवा तारक मंत्र असेल अकरा वेळेस, तुम्हाला जी काही इच्छा कराय म्हणजे इच्छा असेल सेवा करण्याची, त्या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण व्हाव्या आणि स्वामी महाराज दत्त महाराज नक्कीच तुमच्याकडे सर्व सेवा पूर्ण करून घ्याव्यात. मी खरं सांगते, त्यांची मनापासून इच्छा आहे ना, तळमळ आहे ना, त्यांची खरंच स्वामींना नक्कीच मी विनंती करणार की त्यांची इच्छा पूर्ण होऊ देत आणि त्यांच्याकडून सेवा नक्कीच घडू देत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. जसं आपले प्रत्येक व्हिडिओ सप्ताहातले सगळेच महत्वाचे असतात, पण आजचा पण व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. कारण की काही जणांचे असेही कमेंट्स मला येतात की ताई मला सप्ताह काळामध्ये लग्न आहे माझ्या बहिणीचं, मला बाहेरगावी लग्न आहे, तर मी सप्ताह काळामध्ये येऊ म्हणजे सप्ताह काळ सभा घेऊ शकेल की नाही, किंवा इतरही असे काही व्यक्ती आहेत ज्यांचे काही कारण आहेत, काही ना काहीतरी खरंच कारण आहेत की जेणेकरून त्यांना अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंत त्याच्या सप्ताह काळामध्ये सहभाग घेणं शक्य होणार नाही आहे. कोणाचं लग्न कार्य आहे, वास्तुशांती आहे, म्हणजे आहे किंवा इतर काही आहे, बा साखरपुडा आहे किंवा सुतक विटाळ फिटत नाही आहे किंवा मासिक धर्म आहे किंवा असे सगळ्यांनी ज्यांना ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत ना त्या प्रत्येकाला मी सांगणार आहे आजचा व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप जास्त उपयुक्त ठरणार असा आहे. कारण की सप्ताह काळामध्ये भले तुम्हाला पारायण करणं शक्य नाही झालं श्री गुरुचरित्र ग्रंथाचं, तरी सुद्धा अशा काही सेवा सांगणार आहेत ज्या फक्त आणि फक्त केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये चालू असतात, त्या सप्ताह काळामध्ये दिवस रात्र चालू असतात. त्या सेवा कोणत्या आहेत आणि त्या सेवेमध्ये जर तुम्ही सहभाग घेतला, खरंच सांगते तुम्हाला गुरुचरित्र पारायणापेक्षाही जास्तीत जास्त खूप पटीने जास्त तुम्हाला फळ प्राप्ती होऊ शकते. सोबतच खुद्द स्वतः स्वामी महाराज तुम्हाला येऊन तिथे दर्शन सुद्धा देऊ शकतात किंवा तुम्हाला अनुभूती सुद्धा त्यांची आल्याशिवाय राहणार नाही. खरंच अशा प्रकारची सेवा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलेही प्रश्न पडणार नाहीत, शंका निर्माण होणार नाहीत. तर मंडळींनो, आता गुरुचरित्र पारायण करायची तुमची इच्छा आहे, पण तुम्हाला सप्ताह काळात ते जमणार नाही आहे, काही कारणास्तव तुम्हाला आता सात दिवस जर तुमचा सुतक फिटणारच नसेल तर तुम्हाला सेवा करताच येणार नाही, कारण की सुतक पूर्णपणे फिटू द्यावंच लागतं, विटाळ फिटू द्यावाच लागतो. हा, जर तुम्हाला सप्ताह काळामध्ये लहान बाळ आहे किंवा जॉब मधून तुम्हाला सुट्टी मिळत नाही आहे किंवा जॉब जॉबचं टायमिंग असं आहे की तुम्हाला पारायण करणं शक्य होत नाही, नियम पाळणं शक्य होणार नाही आहे, लहान बाळ आहे, काहीतरी म्हणजे तुम्हाला आजारपण आहे किंवा काय आहे किंवा इतर काही गोष्टी असेल, म्हणजे एक आजारपण म्हणजे एकदम गंभीर पण नाही, नॉर्मल काहीतरी असेल, तर नक्कीच तुम्हाला ते नियम पाळणं शक्य होणार नसेल तर मी असं एक तुम्हाला सेवा सांगते की त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त काही कडक नियम पाळायची गरज नाही आहे. पण खरं सांगते, आपल्या सप्ताहकाळाला अखंड नाम जप यज्ञ सप्ताहकाळ का म्हटलं गेलं आहे? कारण की आपल्या ज्या दिवसापासून सप्ताहकाळाला सुरुवात होते, आता अठ्ठावीस तारखेला सप्ताहकाळाला सुरुवात होईल, त्या दिवसापासूनच आपल्याला स्वामींचे पहारेकरी म्हणून तिथे सेवा रुजू करायची आहे. तुम्ही म्हणताल की स्वामींचे पहारेकरी म्हणजे काय? खरं सांगते, दत्त जयंती निमित्त किंवा स्वामी पुण्यतिथी निमित्त ज्यावेळी सप्ताहकाळ आपल्या केंद्रामध्ये होतो, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये होतो, त्यावेळेस त्या सात दिवसाच्या किंवा आठ दिवसाच्या सप्ताह काळामध्ये स्वामींना एक मिनिटासाठी सुद्धा आपल्याला मोकळं ठेवायचं नसतं किंवा त्यांना आपल्याला एकटं ठेवायचं नसतं. म्हणायला गेलं तर त्यांना एकटं ठेवायचं नसतं, म्हणून आपल्याला त्यांचे पहारेकरी म्हणून आपल्याला तिथे सेवा रुजू करायची असते. आता पहारेकरी म्हणजे काय, तर त्याला एक सेवेला नाव आहे, ती म्हणजे प्रहर सेवा. खूप जणांना माहिती असेल ती सेवा, आणि ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त माहिती आहे की आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये सात दिवस दिवस रात्र कंटिन्यू दिवस रात्र एक मिनिटही स्वामींना एकटं सोडलं जात नाही, अशा प्रकारची प्रहर सेवा आपल्याला रुजू करायची आहे. असं आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी नक्कीच प्रहर सेवा तरी चुकवू नये. एक वेळ यज्ञ याग जरी चुकले सप्ताह काढले तरी सुद्धा चालेल, प्रहर सेवा चुकवू नका. प्रहर सेवा ही अशी सेवा आहे ना की या सेवेने तुमच्या आयुष्यातले सगळे काही दुष्ट चक्र, प्रखर पितृदोष सगळं काही दूर होणार आहे. जेवढं पुण्य पारणाचं आहे तेवढंच पुण्य या सेवेने सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. आता प्रहर सेवा म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती असेल, तुम्ही कधीतरी स्वामींच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा मठामध्ये गेले असाल बघा, त्यावेळी स्वामींचा तिथे फोटो असतो आणि गाभारा वेगळा असतो आणि बाकीचं जे काही हॉल आहे तो वेगळा असतो, एक उंबरा असतो गाभारा आणि आपल्या त्या हॉलमध्ये. तर अशा प्रकारे त्या उंबऱ्याच्या गाभाऱ्याच्या उंबऱ्याच्या आतच आपल्याला ती प्रहर सेवा रुजू करायची असते. आता प्रहर सेवा म्हणजे स्वामींचे पहारेकरी, आपणास माहिती आहे पहारेकरीचा अर्थ माहिती आहे, सांगायची काही गरज नसेल तुम्हाला. तर पहारेकरीमध्ये काय असतं, दोन व्यक्ती म्हणजे टोटल जे बघायला गेलं तर आपल्याला तिथे सहा व्यक्ती तिथे उपस्थित असतात पहारेदार म्हणून दिवस रात्र. सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत फक्त आणि फक्त महिलांना तिथे प्रहर सेवा करता येते आणि संध्याकाळी आठ वाजल्यापासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत पुरुष मंडळींची प्रहर सेवा तिथे रुजू केली जाते. आता प्रहर सेवा कशी करायची, त्या सहा जणांपैकी दोन जण असे असतात तिथे पहिल्याच दिवशी सर्व काही आसन, सर्व काही चौरंग, सर्व काही तिथे मांडणी केलेली असते आणि त्या क्षणी तिथे दोन व्यक्ती असे बसतात की तिथे दोन व्यक्ती श्री स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथाचं पठण करत असतात कंटिन्यू. नंतर दोन सेवेकरी असे असतात जे जपमाळ, स्वामींची जपमाळ आहे त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा कंटिन्यू जप चालू असतो. आणि दोन सेवेकरी असे असतात जे वीणा वादन करत असतात, हातामध्ये वीणा घेऊन उभं राहून ते वीणा ते वाजवत असतात. अशा प्रकारचे सहा पहारेकरी तिथे, पहारेदार तिथे दिवस रात्र उभे असतात. आता ही जी सेवा आहे खरंच सांगते कंटिन्यू चालू असते, एक मिनिट साठी सुद्धा ती जपमाळ खाली ठेवली जात नाही. समजा तुम्ही आता तिथे टायमिंग असतो, मी खरंच सांगते आता मागच्या आठ दिवसा अगोदर पासूनच केंद्रामध्ये नाव नोंदणी सुरू झालेली आहे. मी स्वतः सुद्धा नाव दिलेलं आहे, मिस्टरांनी सुद्धा नाव दिलेलं आहे त्यांच्या टायमिंगमध्ये, मी सुद्धा मला जो योग्य वेळ आहे त्या टायमिंगमध्ये मी नाव दिलेलं आहे प्रहर सेवेला. जरी मी पारायण करेल तरी सुद्धा त्याच्या सोबतीला प्रहर सेवा मी खरंच सांगते आतापर्यंत जेवढे जेवढ्यांदा मला पारायण समजा मागच्या वर्षी नाही जमलं असेल किंवा त्याच्या मागच्या वर्षी नाही जमलं असेल, पण मी प्रहर सेवा चुकवल्या नाही. खरंच सांगते प्रहर सेवा चुकवल्या नाही, प्रहर सेवा नक्कीच मी केल्या, जे जमेल ती सेवा त्या सप्ताह काळात केंद्रात मी केली, खरंच सांगते. पण तुम्ही सुद्धा सांगते पारायण करणं शक्य नसेल, नियम पाळणं शक्य नसेल, इतर काही प्रॉब्लेम असेल तर प्रहर सेवा चुकवू नका. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे म्हणून सांगते आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे टायमिंग असतो, प्रत्येक महिलेला एक एक घंटा, म्हणजे ज्या सहा जणी असतात ते सकाळी आठ ते नऊ सहा जणी करतात, त्याच्यानंतर नऊ ते दहा पुढच्या सहा जणी करतात. बॅच चेंज होत राहते, एका म्हणजे कंटिन्यू त्याच व्यक्तींना बसायचं नाही आहे. प्रत्येक जण आठ ते नऊ, नऊ ते दहा, दहा ते अकरा, अकरा ते बारा, बारा ते <clears throat> एक, एक ते दोन असे एक एक घंट्याचे तिथे टायमिंग सेट केलेलं आहे. त्या टायमिंगमध्ये आपल्याला जो योग्य टायमिंग आहे एक घंट्याचा, तो आपल्याला तिथे तिथे त्या टायमिंगमध्ये नाव नोंदणी आपल्याला करायची असते. तिथे आपण नाव द्यायचं असतं आणि त्या टायमिंगलाच आपण त्या केंद्रात जायचं. त्या टायमिंगच्या पाच दहा मिनिटं अगोदर तिथे आपण पाय वगैरे धुवून तिथे स्वामींना मुजरा करून बसायचं आणि तिथे जे एक जण सेवेकरी असतात ते त्यांची म्हणजे बदलाबदल करत असतात, कारण की कंटिन्यू एका व्यक्तीला तिथे दिवसभर ती सेवा करणं शक्य होत नाही. समजा आता एक जण वीणा वाजवते आहे तर तिने खूप वेळ पंधरा वीस मिनिटं वीणा वाजवली, त्याच्यानंतर तिला समजा चेंज करायचं आहे किंवा तिला ती सेवा समजा तिच्या दुसऱ्या टायमिंगचा व्यक्ती आलेला आहे तर ती सेवा तिथे लगेच त्या व्यक्तीजवळ जागेले जातं, वीणा खाली ठेवली जात नाही, जपमाळ सात दिवस खाली ठेवली जात नाही. स्वामी चरित्र सारामृत सुद्धा तिथं वाचन बंद होत नाही सात दिवस. समजा आता वीणा वादन बदलायची आहे आपल्याला, ती स्त्री बदलायची आहे, तर काय होतं, ती बाई जी वाजवते आहे तिथेच उभी असते आसनावरती, वाजवत असते कंटिन्यू. दुसरी व्यक्ती येते, स्वामींना मुजरा करते आणि लगेच तिच्या जवळ जाऊन ते लगेच हाता ते गळ्यामध्ये वीणा घ्यायचं आणि लगेच ते आसन तिने सोडलं की आपण त्या आसनावर लगेच पाय ठेवायचा असतो. अशा प्रकारे चोवीस घंटे कंटिन्यू सात आठ दिवस ही सेवा चालू असते. बघा किती ऊर्जा असेल त्या गाभाऱ्यामध्ये दिवस रात्र स्वामींचे पहारे करून आपल्याला उभं राहायला तिथे मिळणार आहे. मी खरंच सांगते, मी तर खूप आवडीने ही सेवा करते, माझे मिस्टर सुद्धा करतात. खरंच सांगते, त्यांना सुद्धा पारायण करणं शक्य होत नाही सप्ताह काळामध्ये, मग ती जी मिळेल ती सेवा करतात, पण प्रहर सेवा चुकवत नाही. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सात ते आठ दिवस ही प्रहर सेवा चालू असते. नक्कीच ह्या सेवेमध्ये सहभाग घ्या. तुम्हाला जो योग्य टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये नाव नोंदणी करा. नाव नोंदणी सुरू झालेली आहे. जर बॅच फुल झालं तर तुम्हाला नाव सुद्धा नोंदवता येणार नाही. मी खरं सांगते, अक्षरशः तिथे भांडणं होतात प्रहर सेवा करण्यासाठी. पाच मिनिटं का होईना मला प्रहर सेवा द्या म्हणून एवढी विनंती करतात लोक, एवढं तळमळतात. म्हणून सांगते आहे, लहान लहान मुलं सुद्धा ती प्रहर सेवा करत असतात. आता याच्यामध्ये प्रचिती कशी येते मी खरंच सांगते तुम्हाला. अक्षरशः मी मागच्या वेळेस पाहिलं होते, ज्यावेळेस मी प्रहर सेवा होती त्यावेळेस एक ताई तिथे आल्या होत्या, त्या माझ्यासमोरच वीणा वादन करत होत्या. त्या ताई ज्या त्या मला वाटते थोडं संकटात असतील, काही अडचणीत असतील, पण त्या स्वामींकडे तोंड करून अशा उभ्या होत्या. गा-, गाभाऱ्याचा जो मोठा फोटो असतो स्वामींकडे, तिकडे तोंड करून ते वीणा वाजवत होत्या. त्यांना येऊन जस्ट पाच मिनिट झाले होते, पण त्याचे तोंड, त्यांच्या डोळ्यामधून घळघळा पाणी व्हायला लागलं होतं. का माहिती काही नाही, पण असं त्यांच्याकडे पाहायला वाटलं की खरंच त्या खूप संकटात आहे, कष्टात आहे, काहीतरी मनातलं मला स्वामींना ते वि-, म्हणजे विनंती करत आहेत. अक्षरशः डोळ्यातून घळघळा पाणी वाहत होतं त्यांच्या. नक्कीच काहीतरी स्वामी नक्कीच त्यांना अनुभूती दिली असेलच मागच्या वर्षी प्रहर सेवेमध्ये. पण खरं सांगते, असे हे दुःखी पीडित जे आहेत, जे अडचणीमध्ये आहेत, खरंच सांगते त्या सगळ्यांनी ही सेवा घ्या. काही काही जण तर गुरुजीचं पारायण करून सुद्धा प्रहर सेवा करतात, यज्ञ याग करतात, जी जमेल ती सेवा करतात. हीच शक्ती आहे, हीच ऊर्जा आहे त्या सप्ताह काळातली की आपण एक मिनिट सुद्धा शांत बसू शकत नाही, काहीतरी मला सेवा करायची आहे, अशा प्रकारची ही सेवा असते. त्यानंतर आता तुम्हाला सांगते, याच्यामध्ये प्रचिती तर स्वामींची येते म्हणजे येतेच, पण सोबतच रात्रीच्या टायमिंगला पुरुष मंडळींना मी खरंच सांगेल की नक्कीच आपल्या मि-, स्त्रियांना सांगेल की आपल्या मिस्टरांचे नाव नक्कीच नोंदवा, बळजबरीने नोंदवा आणि त्यांना पाठवा. तुम्ही पंधरा वीस मिनिटं का होईना पण पाठवा आणि सेवा करायला लावा त्यांना. खरंच सांगते, कारण की रात्री, रात्री ज्यावेळेस टायमिंग असतो, रात्री एक ते चारचा दरम्यान हा जो टायमिंग असतो आणि या दरम्यान एक ते चारच्या दरम्यान जे सेवेकरी सेवा करतात, प्रहर सेवा करतात पुरुष मंडळी, त्यांना इतके छान छान अनुभव आलेत ना, खरंच सांगते. एक आपला ना म्हणजे गाजलेला हा अनुभव आहे, खरं सांगते. एक सेवेकरी दादा प्रहर सेवा करत असतानाच त्यांना स्वामींच्या फोटोकडे पाहत सेवा करत होते, पण अचानक त्यांचे डोळे मिटून ते नामस्मरण करत होते, पण त्यांनी डोळे उघडले प्रहर सेवा करताना रात्री एक ते चारच्या दरम्यान. तर फोटोकडे पाहिले तर स्वामी फोटोमध्ये नव्हते, स्वामी फोटोत नव्हते, खरंच सांगते. आणि त्यावेळेस ते सगळ्यांना म्हणतात की स्वामी फोटोत नाही येत नाही, बाकीच्यांना दिसतायत पण त्यांना ते दिसले नाही, खरंच सांगते. कारण की त्या टायमिंगला, रात्रीच्या टायमिंगला स्वामी महाराज जे आहे ते सगळीकडे प्रदक्षिणा म्हणजे त्यांचे चालू असतं, सगळीकडे भ्रमण चालू असतं, सगळीकडे ते चालू बघत असतात. एक तर गुरुचरित्र पारायण जे आहे जिथे पोथी ठेवली होती, रात्रीच्या वेळेस त्या पोथीजवळ असं काहीतरी घडलं, त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे तशा काहीतरी गोष्टी.
खूप काही आहेत. काही काही जर, अ, स्त्रियांचं तर काय झालं आहे, पारायण करता करताच हातामध्ये दोन हिरव्या बांगड्या होत्या त्या बाई ताईंच्या, पण अचानकपणे पारायणच्या काळामध्ये अचानक एक बांगडी कशी आली, काय आली त्यांच्या हातामध्ये त्यांनाच माहिती नाही. एकाचा तर असा अनुभव आहे की गुरुचरित्र पारायण करता करताच त्यांच्या पारायणाच्या त्या, अ, पेजवरती अष्टगंध त्यांना भरपूर प्रमाणात अष्टगंध तिथे पडलेलं दिसतं त्यांना, ते पण केंद्रामध्ये. स्वगृही सुद्धा अनुभव येतात अशा प्रकारचे, पण केंद्रात पण येतात, कारण की पाचशे हजार लोकांच्या पटीने तिथे सेवा चालू असते, सगळेजण पठण करत असतात, ती ऊर्जाच खरी वेगळी असते. मी खरंच सांगते, म्हणून म्हणते प्रहर सेवा चुकवू नका. अत्यंत अ-, अतिउच्च कोटीची सेवा आहे. सोबत यज्ञ याग चालू असतात. पहिल्या दिवशी गणेश याग असतो, दुसऱ्या दिवशी गीताई याग असतो, तिसऱ्या दिवशी मग आपले चंडी याग, अ, नंतर मल्हारी याग, नंतर सर्व काही याग आपले, अ, गणपतीच्या यागमध्ये अथर्वशीर्ष मुलांकडून ब-, याग केला जातो. सर्व यागांमध्ये सात दिवस सहभाग घ्या, मुलांना घेऊन जा तुम्ही सुद्धा. का याग म्हणजे काय, स्वाहाकार केला जातो, यज्ञ पेटवलं जात असतं आपल्या केंद्रामध्ये सात दिवस. तर अशा प्रकारे या प्रहर सेवेला नक्की उपस्थित राहा आणि आपली नाव नोंदणी करा. एक एक घंटा पंधरा वीस मिनिटं का होईना पण नक्कीच केंद्रामध्ये जा. भले तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तरी सुद्धा सांगते आहे असं. आणि हो, पा-, ज्यावेळेस आपण प्रहर सेवेला जातो त्यावेळेस मी खरंच सांगते तुम्हाला काळं वस्त्र घालून जायचं नाही आहे. ज्या दिवशी आपली सेवा चालू होईल स्वामींची, एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची, पाच दिवसांची किंवा एक दिवसाची असेल किंवा सप्ताह काळातल्या तुम्ही कुठल्याही सेवा घेणार असाल, सोबतच तुम्ही पारायण करणार असाल तर खरंच सांगते आज आता या क्षणापासून तुम्ही काळे वस्त्र घालून केंद्रात जाणं किंवा घरामध्ये सुद्धा वावरणं बंद करा. काळे वस्त्र घालून कुठली सेवा करू नका, वावरू सुद्धा नका काळे वस्त्र घालून या सप्ताह काळामध्ये असेल किंवा इतर ज्या सेवा करतात त्यावेळेस सुद्धा सांगते आहे. आणि प्रहर सेवेला जाताना स्त्रियांनी पारंपरिक पोशाख घालूनच ती प्रहर सेवा करायची असते, डोक्यावर पदर घेऊन वगैरे. अ, कुमारिका असेल तर त्यांनी पंजाबी ड्रेस, डोक्यावर प-, अ, प-, म्हणजे ओढणी घेऊन, हातामध्ये बांगड्या असलेच पाहिजे, पायात पैंजण असलंच पाहिजे, सर्व आपले अलंकार असून, अ, घालूनच आपल्याला प्रहर सेवेला जायचं असतं. नाईट ड्रेसवर, जीन्सवर प्रहर सेवा जमत नाही, काळे वस्त्र घालून प्रहर सेवा जमत नाही. पुरुषांनी सुद्धा नाईट पॅन्ट, बरमुडा याच्यावरती प्रहर सेवा जमत नाही, त्यांनी सुद्धा पारंपरिक पोशाख घालून तेही स्वच्छ धुतलेले घालूनच आपल्या प्रहर सेवेला जायचं असतं. या, या सेवा नक्कीच करायच्या आहेत. अजून एक सेवा तिथे असते ती म्हणजेच काय आपली, अ, तिथे बघा एक, अ, वही असते, ती वही चित्रगुप्त म्हणून त्या वहीला ओळख म्हणजे नाव दिलेलं आहे. ती चित्रगुप्ताची एक वही त्या केंद्रामध्ये तिथे ठेवलेली असते. सप्ताह काळामध्ये मी खरं सांगते, ज्यावेळेस तुम्ही प्रहर सेवेला जाताल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, ज्यावेळेस प्रहर सेवा तुमची संपेल त्यावेळेस त्या गाभाऱ्यामध्ये बसून तिथे आधी विचार आपल्या केंद्रात की चित्रगुप्त वही आपल्या सप्ताह काळात आहे का, तर तिथे कळालं तर नक्कीच त्या सेवे त्या चित्रगुप्त वहीमध्ये काय असतं की तिथे तुम्ही गाभाऱ्यात बसून जे कुठले मंत्र स्तोत्र पठण करताल, मंत्र खरं तर सांगेल मी, नामस्मरण म्हणजेच काय की, अ, तुम्ही समजा नव्याण्णव मंत्र पठण करत आहात, अ, माळी करणार आहात, स्वामी समर्थाचा जप करणार आहात, गायत्री मंत्राचं पठण जप करणार आहात, तर या जेवढ्या माळी तुम्ही गाभाऱ्यात बसून तिथे करताल जप माळेवर, ते सगळ्यांची नोंद तुम्हाला चित्रगुप्त वहीमध्ये तुमचं स्वतःचं नाव देऊन तारीख टाकून तिथे तुम्हाला ते किती जपमाळ तुम्ही केल्या गाभाऱ्यात बसून त्या मंत्राच्या तिथे तुम्हाला लिहायचं असतं. सोबत स्वामी चरित्र सारामृत याचे पाठ गाभाऱ्यात बसून किती केले, मल्हारी सप्तशती याचे पाठ किती केले, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ किती केले, हे सर्व काही तुम्हाला तिथे जर तुम्ही गाभाऱ्यात बसून पाठ केला पूर्ण तर त्याची सुद्धा नोंद त्या चित्रगुप्त वहीमध्ये तुम्हाला स्वतः करायची असते. आणि ही चित्रगुप्त वही काही साधी सुधी नाही आहे. ही चित्रगुप्त वही जी आहे ती सप्ताह काळ संपलं तर सगळी काही चित्रगुप्त वही आपल्या दिंडोरीला गुरुपीठावर जात असते, ती पण आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींकडे जात असते आणि ही सेवा तिथे रुजू होत असते. बघा कितीतरी संधी आहेत तुम्हाला. असं नाही की पारायण नाही जमलं म्हणून कुठली सेवा नाही करायची, असं नाही. भरपूर सेवा आहे, याग आहे, प्रहर सेवा आहे, चित्रगुप्त वहीमध्ये सेवा तुम्हाला करायची आहे. सोबतच अजून एक सांगेल मी तुम्हाला, ज्यांना अजून काही सेवा करायची असेल, सर्व दोष तुम्हाला आपले सर्व घालवायचे असतील तर या पारायणाच्या काळामध्ये जी जमेल ती सेवा करा. गाभाऱ्यात गेल्यावरती गाभाऱ्यामध्ये कचरा दिसला तो झाडून घ्या, झाडू मारला तर तुमच्या आयुष्यात ते सगळे दोष स्वामी महाराज झाडून लावतात, हे सुद्धा सत्य आहे. गाभारा झाडा, चटया उचला, तिथे चपलीचे चपलीची तिथे स्टँडवर चपला तिथे ठेवलेल्या नसतात काही सेवेकरांनी, ते चपला स्टँडवर व्यवस्थित लावा. ही सुद्धा सेवा खूप उच्च कोटीची आहे. ही सेवा सुद्धा साधी सुधी नाही आहे. अक्षरशः वयस्कर मंडळी सुद्धा ही सेवा करतात, लहान मुलं सुद्धा ही सेवा करतात चप्पल लावण्याची. कारण की कसं असतं, जे सेवेकरी पारायण करण्यासाठी आलेले आहेत त्यांच्या चपला जर तुम्ही सेवा करण्यासाठी आलेले आहेत त्यांचे चपला जर तुम्ही स्टँडवर व्यवस्थित लावल्या, सगळं काही गाभाऱ्यामध्ये पडेल ती सेवा केली, खरंच सांगते तुम्हाला सुद्धा त्या सेवेचं तेवढं जास्त पटीने तुम्हाला पुण्य प्राप्त होत असतं. म्हणून सगळ्या सेवेमध्ये भाग घ्या, कुठल्याही कामाला नाही म्हणू नका. कारण की आपला एखादं काम जर केंद्रामध्ये मिळालं करण्यासाठी तर ते स्वामींचीच आज्ञा असते की आपण ते काम करावं, स्वामींचीच इच्छा असते, म्हणून नक्कीच ती सेवा करा. आणि त्याच्या मागे स्वामींचा कुठला दृष्टिकोन असेल, हेतू असेल आपल्याला सुद्धा माहिती नसतं. कुठले दोष आपल्या आयुष्यात ते दूर करतील, संकट अडचणी दूर करतील कशा मार्गाद्वारे हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. म्हणून सांगते आहे की प्रहर सेवा, यज्ञ याग, इतर जी काही सेवा आहे किंवा चित्रगुप्त वहीमध्ये सेवा असेल तर या सर्व सेवा करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करा, आपल्यासोबत अजून खूप जणींना घेऊन जा या सेवेमध्ये. मी तर तसंच करते, मला ज्या व्यक्ती भेटतात त्यांना मी ते सेवा सांगते, ज्यांना जमतं ते माझ्यासोबत येतात, ज्यांना नाही जमत ते मग काय तर त्यांचे कारण असतं ते मग नाही येत, असा प्रकारचा असतो. तर अशा प्रकारे या सेवा चुकवू नका. आणि अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.